ओ
चांगला जाळ लागलाय.
मित्रांनो, आता मम्मी दुसऱ्या साईडून सेकून घेते.
दुसरा एक साइड शेकू दे आणि मग आपण
हॅलो फ्रेंड, मी आहे तुमची लाडकी महिमा, तुमचं Rankhambe Vlogs मध्ये स्वागत आहे.
महिमा
आज आपण आपल्या दोन चुलीवर बनवणार आहोत Gavran पद्धतीने एकदम झणझणीत मुलाची भाजी आणि
ज्वारीचं भाकरी.
ज्वारीची भाकरी.
बघू शकता की इथं आपली एक नवीन Chul आलेली, आपल्याला अशी नाही भेटली, पण ही गावठी पद्धतीची आहे. व्हिडिओला तर लाईक पाहिजे. चला तर आता आपण सुरुवात करूया.
चला हे सांग महिमा काय काय आपल्या पब्लिकला.
आता मी तुम्हाला सांगते, इथे आपले रोजचे मसाले आहेत: जिरं, मोहरी, हिंग, कोथिंबीर, लसूण, मिरची, कढीपत्ता. इथं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. अजून इथं Mula आहे.
चला मग आपण पहिले Mula कापून घेऊया अर्धा आणि मग किसून घेऊया.
अजून मग किसून घेऊया. मम्मी मी किसू?
चला
मित्रांनो, आता आपण किसून घेऊया.
हो, आता मी किसून घेते.
बघू शकता की आता मम्मी किसते, तोपर्यंत मी अजून म्हणतो लसूण सोलतो.
लसूण सोलून घ्या दोघांनी पण.
घे म्हणतो, हे घे बाबू.
आज आता आपल्याला कुटायचं पण नाही मस्तपैकी, काही त्रास नाही आता. चला आता आपण कांदा कापून घेऊया पटदिशी.
याच्यामध्ये काय करायचं?
मित्रांनो, आता मी ह्याच्यामध्ये लसूण टाकते कुटायला.
मी पण आता कांदा कापते. कांदा कापला
आता हे घे कुट.
की पटदिशी आपण तेल टाकूया.
मित्रांनो, आता मम्मी पहिला कांदा कापते.
चांगला जाळ लागलाय.
Chul पण आपली चांगलीच पेटली या.
हो, Chul मस्तच पैकी.
अजून कढई पण गरम झाले.
हो, कढई पण गरम झाले. बघा आणि किती निघाला.
मित्रांनो, बघू शकता की आता मी मुलाचं पाणी काढलेलं आहे.
हो, आपण आता तेल टाकूया.
इथं किती किसला होता, आता एवढा झाला.
एवढा झाला बघा.
आता मम्मी फोडणी देणार.
हे बघा मस्तच आपलं तेल तापलेलं. मधून जरा तिथं सरक, त्या साईडला जा, या साईडला, या साईडला आपण
म्हणतो तुझं कुठून झालं का? ओ
जा जा.
मम्मी चांगला जाल लावते.
बघू शकता की आपला कांदा आता थोडा थोडासा लालसर होत आलाय. अजून तेल पण सुटलंय कांद्याला.
थोडीशी आपण हळद टाकूया, म्हणजे पटकन आपला कांदा चांगला लालसर होईल.
आता मम्मीने थोडीशी हळद टाकलं.
आता आपण लसूण टाकूया.
आता आपण लसूण टाकू. बघू शकता की आता मम्मीने लसूण टाकलेला आहे.
थोडस वरून तेल टाकूया.
आता आपण थोडस वरून तेल टाकू.
मस्तच छान वास सुटलाय आता. आता आपण आपली Mula टाकूया मस्त पैकी. महिमाने हे बघा कसा Mula छान एकदम सुट्ट सुट्ट केलेत. चला टाकून देऊया आता.
मित्रांनो, आता मम्मीने Mula टाकला. आता मम्मी एकजीव करून घेते.
चांगलं हो परतून घेऊया आता चांगलं. आता आपण मीठ टाकूया आणि थोडस पाणी टाकून झाकून घेऊया.
आता मम्मीने थोडस चवीपुरतं मीठ टाकलं,
बघा मस्त पैकी परतून घेतलेलं आहे आणि किंचित आपलं थोडस एकदम पाणी टाकूया
थोडस पाणी. आता मम्मीने थोडस पाणी टाकलं.
आणि झाकून घेऊया. चला
आता मम्मी झाकून घेते.
चला
मित्रांनो, आपला भाजीचा एकदम चांगला वास सुटलाय. चला आता आपण कोथिंबीर टाकून चेक करू.
चेक करूया. चला हे बघा मस्तपैकी हा एक नंबर छान आपली भाजी तयार झालेली आहे.
वास पण चांगलाच सुटलाय.
वास पण मस्त पैकी सुटलाय, बघू शकता. एक नंबर भाजी शिजली, छान एकदम छान.
आता मम्मी चेक करणार.
हो हे बघू शकता, हे बघा मस्त पैकी भाजी शिजलेली आहे. आता आपण कोथिंबीर टाकू.
मित्रांनो, आता मम्मी कोथिंबीर टाकते. बघू शकता की आता मम्मीने कोथिंबीर टाकलेली आहे.
हो पाणी ठेवूया.
बघू शकता की आता मम्मीने काढलेला आहे.
झाकून ठेवूया आणि पाणी ठेवूया.
आता आपण आपल्या भाकरीसाठी पाणी देऊया.
जाळ पक्क लावूया, म्हणजे चांगली आपली पाणी उकळीला येते.
आता बघू शकता की चांगला जाळ लागलेला आहे. मित्रांनो, आपल्याला दोनच भाकऱ्या करायच्या आहे, म्हणून आपण थोडंसं पीठ घेऊया.
हो, थोडंसंच आपल्याला पीठ घ्यायचं आहे.
बघू शकता की आता मम्मीने पीठ घेतलेलं आहे थोडं. बघू शकता की आता मम्मीने थोडंसं गरम पाणी टाकलं.
हो, तवा ठेवून देऊया.
आता मम्मीने तवा ठेवला.
हो, पटकन आपली इथं भाकरी तोपर्यंत रेडी करून घेऊया. तवा पटकन आपला तापतोय.
इथं आपला जाळ पण चांगलाच लागलाय.
हो, जाळ छान लागलाय.
मित्रांनो, आपण आता 3 भाकऱ्या बनवायच्या मस्तपैकी. अजून दादाला पण घ्यायचं, म्हणजे की मोठे पप्पा, मी त्यांना दादा म्हणते.
हो, चला आता पटकन भाकरी बनवून घेऊया.
आता मम्मी मस्तपैकी भाकरी बनवून घेते. आता मम्मी थापटवते. इथं आपला तवा पण गरमच झालेला आहे.
हो, तवा छानच मस्त गरम होत चाललाय, झालेलाच आहे ऑलरेडी.
आता मम्मी तव्यावर टाकते. आता ही आपली भाकरी गेली तव्यावर. आता मम्मी थोडस पाणी लावते.
तोपर्यंत आपण दुसरी भाकरीची तयारी करूया. चला.
आता आपण दुसऱ्या भाकरीची तयारी करायची. मित्रांनो, आता मम्मी दुसऱ्या साईडून सेकून घेते.
दुसरा एक साइड सेकू दे आणि मग आपण पटकन दुसरी साइड ते पटकन भाकरी आपली आपण पहिले काढून घेऊया.
आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. बघू शकता मित्रांनो, आपली एक भाकरी तर रेडी आहे. गरम आहे.
आता मम्मी दुसऱ्या भाकरीला थापटवते. आता मम्मी दुसरी भाकरी टाकते. आता मम्मी थोडस पाणी लावते. मंथन, तू जेवणार? आपले दोन भाकऱ्या फुगत्यात. आता आपण तिसरी भाकरी टाकल्यावर बघायचं की आपली तिसरी भाकरी फुगणार का नाही फुगणार.
आता आपण
तिसरी भाकरी टाकायची.
टाकायची.
बघू शकता की आता मम्मीने तिसरी भाकरी टाकलेली आहे. आता मम्मी थोडस पाणी लावते. मस्तपैकी फुगते आपली भाकरी.
चला आता काढून घेऊया.
मित्रांनो, आता मम्मी काढून घेते. आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगते की आपली मुलाची भाजी अजून ज्वारीची भाकरी कशी झाले. मित्रांनो, आपल्या इथे नवीन मेंबर आलेले आहेत टेस्ट करायला. आता हे दादा तुम्हाला सांगतील की कसे झाले आपली मुलाची भाजी आणि ज्वारीची भाकरी.
खूप छान, खूप छान झाले.
आपल्या पब्लिकला सांग दादा.
Mulyachi bhaji आणि ज्वारीची भाकरी खूप छान झालेली आहे.
कशी झाली महिमा? मंथन खाऊन बघ.
थोडं बाजूला.
चांगली झाली, टेस्टी.
आपल्या पब्लिकला सांग.
मित्रांनो, टेस्टी झाली.
<laughs> मित्रांनो, आपली मुलाची भाजी एकदम तिखट झाली, अजून ज्वारीची भाकरी एकदम गरम अजून सॉफ्ट झाली. आता आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू नवीन रेसिपी घेऊन. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. जय Maharashtra.